देतो देतो
अध्यक्ष महोदय, गाव चालत चालवत असताना जे काय अत्यंत महत्वपूर्ण असणारे जे घटक आहेत आणि दुर्दैवाने जे दुर्लक्षित अशा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे मी आपल्याला या औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधू इच्छितो.
देतो, शंभर टक्के देतो देतो
खरं म्हणजे अतिशय महत्वपूर्ण अशा पद्धतीच्या गावाच्या सगळ्या सेवा करत असणाऱ्या सगळ्या लोकांकडे कमालीचं दुर्लक्ष झाल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळेच्या सगळे ग्रामपंचायत कर्मचारी संपावर गेलेत.
देतो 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 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देतो,
गावागावामध्ये आज पाण्याची सुद्धा सोय होत नाही, कारण सगळेच ग्रामपंचायतीचे कर्मचारी संपावर गेलेत.
आता देतो.
अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्या काय आहेत? तर त्यातली पहिली मागणी आहे की अभय यावलकर समितीच्या शिफारशी ज्या पूर्वी यापूर्वी सरकारनं मान्य केले त्या या सगळ्याच्या सगळ्या शिफारसी मान्य करण्यासंदर्भातची काय सातत्यानं त्यांची मागणी आहे.
औचित्य वाचून दाखवा, आपल्याकडे वेळ नाहीये.
माझी सरकारला विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये अभय यावलकर समितीच्या सगळ्या शिफारशी मान्य कराव्यात आणि या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आकृतीबंधाचा जो काही अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, अनेक वर्ष झाली आकृतीबंधाबद्दलचा निर्णय घेतलेला नाही. पूर्वीच्या काळामध्ये आवश्यकता असणारी एकूण लोकसंख्या आणि त्या प्रमाणातलं ते एकूण कर्मचाऱ्यांचं प्रमाण आणि त्याच्या अनुषंगानं आकृतीबंधामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या संपाच्या निमित्तानं सन्माननीय मंत्री महोदयांनी निवेदन करावं अशा पद्धतीची विनंती करतो.
जेवढं औचित्यात लिहिलं तेवढंच वाचून दाखवा.
एकूण अनुकंपामध्ये दहा अनुकंपा नव्हे दहा टक्केचा जो काही त्यांना शासकीय सेवेत घेण्याबद्दलचा निर्णय तो खूप रेंगाळलेला आहे. त्या दहा टक्केची सेवा सुद्धा एकूण सगळ्या सेवेत शासकीय सेवेत घेण्याचा निर्णय आहे, त्याच्यामध्ये सरकारनं गतिमानता आणावी आणि या सगळ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होण्यापूर्वी शासकीय सेवेत घ्यावं आणि त्या सगळ्या लोकांना किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन द्यावं अशा पद्धतीची भूमिका मी मांडतो.
ठीक आहे. आदर.